तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आता संध्याकाळ आहे आणि टायटल आणि थंबनेलवरून तुम्हाला कळलंच असेल व्हिडिओ कशाच्या रिलेटेड आहे ते. आणि तुम्हाला बॅकग्राऊंडला आवाज पण येत असेल भजनाचा वगैरे. तर फर्स्ट ऑफ ऑल इकडे हे कुंदाचं झाड आहे, तर याच्यावरती फुलं आहेत बघा. याचा मी छानपैकी गजरा बनवणार आहे. तर गजरा वगैरे तुम्हाला दाखवते नंतर आणि तुम्हाला नंतर भेटते तयारी वगैरे केल्याच्या नंतर. फायनली आम्ही रेडी वगैरे झालो आहे आणि तो गजरा मम्मीने घातला आणि मी दुसरा घातला आहे. आणि आमच्या गावात म्हणजे माझ्या गावात आज अखंड 7 प्रहाराचा अखंड हरिनाम सप्ताह आहे. तर आता आम्ही चाललो, रेडी वगैरे झालो. इकडे सगळेजण बघा झालेत रेडी. आणि हिचा प्रणिताचा बड्डे आहे आज, म्हणजे 2 दिवस अगोदर होता बड्डे आणि आता ते सेलिब्रेशन करते कारण सगळेजण आम्ही एकत्र जमलो. तर हे बघा बड्डे का कापा कापा लवकर.
हे चल गाणं लाव ना, हात तर गाणं लाव. नको.
तू घाबरे नको लावू गाणा बिना.
हा हा चल.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Panya, happy birthday to you.
Happy birthday
तोंडात फासू नको.
ए
आहे भावाचा, साऱ्या गावाचा
बोटचा बिडचा घेऊन ये कापूसाठी.
ब्लॉग चालू काय
बर्थडे आहे भावाचा. जय माहिती.
हे बघ की. चोर दुश्मन किनाली.
बस सकाळपासून काढलेच नाही.
कोण बघताय?
चला.
भजन ना तिकडे चालू आहे आणि जाता जाता त्यांची मजा चालली. पप्पू हात बाजत पेटली आता.
पेटत नाही. बोबड बोबड बोबड. पकडा पकडा.
तर मित्रांनो आता आपण पोहोचलो मंदिराच्या इकडे. समोरच या साईडला मंदिर आहे आणि सगळे आपली फलटर सगळे आणि या साईडला दुकानं वगैरे आहेत खालच्या साईडला, ते तुम्हाला मी नंतर दाखवते. पहिल्यांदा दर्शन घेऊ. चप्पल काढला.
येताना मम्मींनी काकीने सगळ्या ओट्या वगैरे आणल्या. काकू ओटी आहे ना, ओटी वगैरे आणलेली होती. तर ती आता मम्मी ओटी भरेल आणि आपण पाया वगैरे पडून घेऊ. तर आता काकू ओटी भरते इकडे आणि मम्मी ते नाना आहेत, काकू आणि हे माझी आजी आहे. मम्मी इकडे बघ जरा. काकूसाठी लाडू प्रसादी वगैरे घेऊन झाले. काकू काय काय घेतलं गे?
प्रसाद.
काय काय घेतलं? भरपूर घेतलं गे.
लाडू.
लाडू वगैरे. काकाजी काकाच्या इकडचे मम्मी पप्पा इथे आणि चैताली. अरे काय रे, तुम्ही कुठं होता? काय कर, काय कर,
हाय हाय हाय.
काय चाव्याच्या.
मम्मीकडे दे ना
तर अर्धा तर चाललंय आमची शॉपिंग, काय ना काय थोडं थोडं. काय लाडू
तुला.
हे बघा, पिशव्या चालल्यात भरून हिच्या.
हे घे, मंचुरियन घे.
हाय माझ्याकडं.
सोनास पण घे.
नाही नाही म्हणायचं नाही, घ्यायचं ना.
चला खाऊ चला. ए ते पोरा मग तिथं. तर आता आम्ही काहीतरी पोटपूजा करूच चाललोय. चैत्या इकडे, चैत्या इकडे आणि प्रणिता बर्थडे गर्ल. आणि इकडे बघा या साईडला आपला ग्रुप आहे सगळा. ए चला काहीतरी खाऊया, खाऊया काहीतरी. काय झाला? खाऊया चला काहीतरी.
कट मार, कट मार जरा, जरा ऐक जरा.
काहीतरी खाणार आहे, पोटपूजा करणार आहे. हा ना, तुला काय घेणार आहे चैत्या? अरे
मला चायनीज भेल चालेल आणि आईस्क्रीम.
चालेल, पण देणार कोण स्पॉन्सर? अरे मी बर्थडे कोणाचा आहे?
बर्थडे झालं.
हा काय, तर इकडे बघ भजी बिजी आहेत चैत्या.
नीट ये.
आणि इथे काय आहे?
जास्त मारू नको.
चायनीज भेळ आहे का? मंचुरियन पण आहेत. गरमागरम मंचुरियन खाणार आहे आम्ही. घे घे चैत्या. आणि एक प्लेट पार्सल का द्या. हो काका, एक प्लेट पार्सल द्या. 3 खाणार आम्ही आणि एक पार्सल द्या.
चार आहेत ना?
4 आहेत का 2? 4 आहे. पार्सल घेते ना. मस्त गरमागरम आहे. आणि इकडे बघा, इकडे आता बनवतात. <laughs> पाय तुला बघतच नाही. इकडे गरमागरम बनवतात आणि इकडे बघा गर्दी बघा किती इकडे. हे सगळे चायनीज भेळच खातात आणि मंचुरियन वगैरे.
बुक्कड बघा, बुक्कड.
लाजली पोरगी, लाजली. आणि हे काय काहीच नाही. हे बघा आईस्क्रीम. असं आता प्रसादी घेते मम्मीनी. झाला झाला घेऊन चल मग आता. तर आम्ही मगाशी मंचुरियन सगळं आईस्क्रीम वगैरे खाल्लेलो. ही मम्मी आहे माझी. चल झाला ना तुझा, चल मग. हे बघा या पोरी नटून थटून आलात. चल काय घ्यायचं अजून? मम्मीची खरेदी झालेली आहे. काय घेतो? इकडे बघा या साईडला सगळे गाणी वगैरे झाले, सगळं सप्ताह सगळं चाललंय इकडे, मजा मस्ती.
हाय, पण तुम्ही अरे अरे करताय हो.
आणि इकडे बघा इकडे काय चाललंय, शेकोटी चालली आहे. हे बघा झाड बघा कसं मोठं झाड आहे ते.
इकडं ना इकडं माणसं आहोत.
आला खाली. आई पड ती. गायब गायब झाडाच्या मागं गायब. पोरांनी काय खात रे?
चांदणी चांदणी मराठी शाळेतल्या चांदण्या आठवण झाली.
शाळेची आठवण झाली पुन्हा. एक एक रुपयात भागवून टाकला नी.
तसं बघितलं एका रुपयात भागवतो आवाज नाही.
बघ ना रे.
तुम्हाला म्हटलं विमल खाणार का? तुम्ही म्हणतात नाही.
मी पण कशा
रात्रभर आवाजनी पूर्ण जागा राहायचंय. सकाळी पालखी निघली म्हणजे पालखी सोहळा असणार आहे. आणि आता थोडा टाइमपास चाललाय तिकडे, भजन वगैरे या साईडला चालूच आहेत. आम्ही थोडा टाइमपास करतो. आणि या साईडला सिद्धू आहे, विमल विमल घेते विमल.
सिद्धू, विमल लवर,
आणि तू काय खातो रे?
मी लाडू.
पकूया.
बोऱ्या बोऱ्या व्हिडिओ कॉल दाखवणार.
हा मुंबईचा साखर मनी आईस्क्रीम. ए चैतू कुठे गेला? दादा करतोय स्पॉन्सर.
हवाय की नवा?
ए चैतू, ए नको, चैतूच नको आहे वाटतं. हे घे मागोय. आणि इकडे बघा या पोरांचं काय चाललंय.
उडव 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 वर जा.
<laughs> एवढी एनर्जी.
राणी
दादा शांत झालाय.
ठीक आहेत ना?
मस्ती करतायत.
आणि याची मस्ती काय कमी होत नाही, बाहेर आहेत पोरांची यांची. किती त्रास देतोय या. काय तर आता इकडे बघा, हे बघा नुसते
तो मेला कशा ह्याचा काढ.
हे टॉर्च पेटव रे, अय टॉर्च पेटव, अरे टॉर्च पेटव. थंडी थंडी गावची मजा. आणि इकडे बघा हे सगळे अर्धे सगळे झोपलेले आहेत. तो कुत्रा जरा जागा झालाय. शेकोटी शेकोटी. आणि इकडे कोण लैला मजनू काय बघा किती किती मस्ती आहे बघा अंगात.
ए आईस्क्रीम अशी घे अशी.
काय गोधून उगाच मारतात त्या लोकांनी, बिचारे बसलेत ना तिकडं शांत, अंगात ती मस्ती काय जाणार नाही. आणि तिकडे चप्पल लपवा लपी चालू आहे. ए गिरी गिरी चप्पल काय झाली रे? गिरी तुझी चप्पल लपवला नाही, शोधतोय तो आता, त्याला काय इतक्यात भेटणार नाही वाटलं. आता त्याचे 3:15 झालेत, म्हणजे 3 वाजून गेलेत आणि आमचा पुन्हा नाश्ता चालू झाला. हे बघा या साईडला सगळं काय, हा चहा पितोय, हे पण खाते, आणि बाकीच्यांची अजून काय सकाळ झाली नाहीये, सगळे झोपले.
मी वडा खाताय हो.
बस जरा, जास्त वेळ नको घेऊ.
बघा, बोल बघू. यांचं तर सगळं शांत झालं की याच्या
अशा व्हिडिओ.
अशा वेळी घेतला बरोबर.
पूर्णच आवाज होता इकडे झोपलेल्यांचा.
नाही.
इथं आता मैफिल जमलंय पूर्ण एकदम.
अरे ज्याचा करावा भला तो म्हणतो माझाच खरा, असा आहे त्या काय म्हणतो.
तर आता सकाळ होत आली आहे आणि आता पालखी सोहळा होईल आणि नंतरला सप्ताह संपेल.